प्रतिकूल परिस्थिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन डॉक्टर बनण्याचे स्वप्न पूर्ण. सिंदखेडराजा तालुक्यातील केशवशिवनी येथील विजय ससाने सर यांचे चिरंजीव डॉक्टर रोहित विजय ससाने यांनी शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नांदेड येथून एम बी बी एसची पदवी संपादन केली आहे. डॉक्टर रोहित यांचे प्राथमिक शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबड व जैन इंग्लिश स्कूल अंबड येथून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. उच्च माध्यमिक शिक्षण छत्रपती संभाजीनगरमधून पूर्ण केले आणि वैद्यकीय शिक्षण त्यांनी नांदेड येथून पूर्ण केले. महाविद्यालयामध्ये संघर्ष बॅचचे ते अध्यक्षही राहिले. त्यांच्या या यशाबद्दल त्यांची आजी पद्माबाई ससाने, आजोबा विठोबा ससाने, गौतम गवई, भगवान ससाने, राजू साळवे, सुभाष वाघमारे, बद्री दराडे, माधव ससाने, मोहन ससाने व त्यांच्या गावातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे अभिनंदन करून त्यांचे कौतुक केले. सुधीर भंडारे, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
नाही कोणत्या गोष्टीचा अभिमान. The chillest guy of the batch, dancer, antakshari specialist, swimmer, sleepyhead. There is no friend like him who stands up for you in all the hard times. Presenting अध्यक्ष ऑफ बॅच संघर्ष, डॉक्टर रोहित देऊबाई विजय ससाने.
Happy birthday, happy birthday, and the stars.